तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे ते त्याला उठवायचं आहे. दादा उठा, दादा उठा, दादा उठतात का तुम्हाला बघायचं. जर दादा रिस्पॉन्स करत नसेल तर तुम्हाला काय करायचं, तुमच्या हाताची ही तीन बोटं आहेत, ही तीन बोटं त्याच्या मानेच्या इथं आपल्याला धमनीचे ठोके लागत असतात, या ठोक्यांच्यावर ठेवायचे. तुम्हाला इथं लागत नाही आहे, तुम्ही त्याच्या हातावर ठेवून बघा. एक पाच ते दहा सेकंदामध्ये तुमच्या लक्षात येते की इथं काहीतरी थडथड थडथड माझ्या हाताला लागतंय. जर ते लागत नसेल तर त्या माणसाला सी पी आर देण्याची गरज आहे, हे सगळ्यांनी ओळखणं गरजेचं आहे. काय लक्षात आलं? सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, एखादा माणूस जर रस्त्यावर कोसळला असेल तर त्याला तुम्ही उठवून बघायचं, त्याला हलवायचं आहे. तर हलवताना सुद्धा तुम्ही त्याच्या दोन्ही खांद्याला धरून हलवून बघितलं पाहिजे. बरेच वेळेला काही टेन्शन्समुळे, शुगर कमी झाल्यामुळे सुद्धा माणसाला चक्कर येऊ शकते. तर असं हलवल्यानंतर तुमच्या लक्षात येते की हा माणूस जागा होतोय का नाही. त्यानंतर तुम्हाला त्याची पल्स बघायची आहे, म्हणजे त्याच्या मानेवर हात ठेवून तुम्हाला ठोके बघायचे आहेत किंवा हातावर हात ठेवून. हे जर पल्स लागत नसतील तर तुम्हाला सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, आजूबाजूच्या लोकांना मदतीला बोलवायचे की माझ्या मदतीला या, कुणाला तरी ॲम्ब्युलन्स बोलवायला सांगायचं आहे. हे तुम्ही नाही करायचं, तुम्ही काय करायचं, आजूबाजूच्या लोकांना मदतीला या म्हणून बोलवायचे, हा माणूस कोसळलेला आहे, याला मदतीची गरज आहे, मदतीला या. त्यानंतर कुणाला तरी ॲम्ब्युलन्स म्हणजे जवळपास जे हॉस्पिटल आहे किंवा एकशे आठ नंबरच्या ॲम्ब्युलन्सला फोन करायला सांगायचं की एकशे आठला फोन करा, आपण रंकाळा स्टँडला आहे म्हणून सांगा, माणूस कोसळलेला आहे म्हणून सांगा. आणि मग तुम्हाला काय करायचं आहे तर त्या माणसाला तुम्हाला एका सपाट जमिनीवर झोपवायचं आहे. झोपवत असताना तुम्ही याची काळजी घेतली पाहिजे की तुम्ही रस्त्याच्या मध्ये आहे का नाही. झोपत असताना तो माणूस सपाट जमिनीवर पाहिजे, त्याच्या खालची जी जमीन आहे ती सपाट पाहिजे, दगड खडक नसले पाहिजेत, कारण त्याच्यामुळे त्याच्या मेंदूला परत तुम्ही इजा करू शकताय, कारण आपण त्या छातीवर प्रेस करणार आहे. तर तुम्ही अशा वेळेला माणसाला सांगित एक सेफ जागेला नेलं पाहिजे, साईडला नेलं पाहिजे. साईडला नेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या गुडघ्यांच्यावर बसायचं आहे, माणसाच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला उभं राहायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचा उजवा हात हा माणसाच्या छातीच्या खाली म्हणजे दोन्हीही निप्पल्सच्या लेवलला जरासं खाली हा हात असा ठेवायचा आहे, दुसरा हात असा अडकवायचा आहे आणि हा इथं ठेवायचा आहे. तुमचे खांदे जे आहेत ते तुमच्या कोपरामधून लॉक झाले पाहिजेत, खांदा स्ट्रेट झाला पाहिजे आणि मग तुम्हाला छातीवर दाबायला चालू करायचं. कसं दाबायचं आहे तर कोपरामधून ऍक्शन आली पाहिजे, सॉरी खांद्यामधून आली पाहिजे, कोपरामधून नाही. तर हे असं हात ठेवल्यानंतर हे अशा अशा पद्धतीने आपल्याला पेशंटच्या दोन्ही छातीच्या म्हणजे निप्पलच्या लेवलला मध्ये थोडंसं खाली प्रेस करायला चालू करायचं आहे. हे चालू केल्यानंतर तुम्ही मदतीला दुसऱ्या लोकांना बोलवलेलं आहे. आपल्याला एका मिनिटामध्ये शंभर वेळेला प्रेस करायचं आहे. किती वेळेला? एका मिनिटामध्ये शंभर वेळेला प्रेस करायचं आहे. एक माणूस एक मिनिट शंभर वेळेला प्रेस केल्यानंतर दमू शकतोय, त्यावेळेला ते दुसऱ्या माणसाने कंटिन्यू करायचं आहे. हे करत असताना तुम्हाला दुसरी गोष्टीची काळजी काय घ्यायची, जसं मी तुम्हाला म्हटलं की सी पी आर करत असताना तुम्ही रक्तप्रवाहाचा विचार केला आता तुम्हाला त्याच्या श्वसनाचा विचार करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं, ज्या वेळेला तुम्ही हे करत असताय त्यावेळेला तीस कॉम्प्रेशन दिल्यानंतर त्या एका माणसाने या माणसाच्या हनवटीच्या खाली असं बोट घालून उचलायचं आहे आणि दाताच्या मध्ये बोट घालून तोंड उघडं करायचं आहे. बघायचं आहे आत काय पडलंय का, खडक काय तो कोसळलेला असतोय, दगड माती खडक काय गेलेलं का बघायचं आहे. शक्य असेल तर ते काढायचं आहे हाताने, शक्य नसेल तर ते तसंच ठेवायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तोंडाने त्याला ब्रिदिंग करायचं आहे. म्हणजे तुम्ही वाकून त्याला हात असा पूर्ण बंद करायचा आहे, हा अशा पद्धतीने हात पूर्ण बंद करा अशा पद्धतीनं, आणि तुम्ही त्याला माउथ टू माउथ ब्रिदिंग करायचं आहे. मग ते कसं करायचं आहे, तीस वेळेला हे कॉम्प्रेस केल्यानंतर दोन वेळेला तुम्ही त्याला श्वास द्यायचा आहे. म्हणजे तीस वेळेला तुम्ही दाबणार आहे, दुसरा माणूस दोन वेळेला त्याला ब्रीथ देणार आहे. समजा तुम्हाला तुम्ही एकटेच आहे, तुम्हाला कोण हेल्प करत नाहीये, अशा वेळेला तुम्हाला तीस वेळेला दाबून दोन वेळेला स्वतः श्वास द्यायचा आहे, परत तुम्हाला तीस वेळेला दाबायचं आहे. अशी प्रोसेस तुम्हाला पाच मिनिटं करायची आहे. पाच मिनिटं प्रोसेस केल्यानंतर मग तुम्ही त्या पेशंटला हॉस्पिटलला शिफ्ट करण्याची तयारी करायची. म्हणजे ही जी तयारी आहे ही या पाच मिनिटासाठीची तयारी आहे की तुम्ही हॉस्पिटलला शिफ्ट करूपर्यंत हे करू शकता. ह्याला म्हणायचं सी पी आर. तुमच्या.